नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळ, विश्वसुनाम संवत्सराचे वर्ष भविष्य, वृषभ राशीचे वर्ष भविष्य. एप्रिल दोन हजार पंचवीस. संवाद संभाषण विचारपूर्वक करावे. चेहरा पाहून मैत्री करू नका. जमा खर्चाचा ताळमेळ ठेवल्यास चिंता कमी होतील. मे दोन हजार पंचवीस. मानसिक समाधान लाभेल. नको त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नये. शुभ कार्य होतील. जून दोन हजार पंचवीस. उन्नती कर्तृत्वावर अवलंबून असते, याचा विचार करून पुढे जा. सहकार्याची परतफेड होईल. उगाच कुठेही राग काढू नये. जुलै दोन हजार पंचवीस. जबाबदाऱ्या वाढतील. समन्वय साधावा. व्यवहारात विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. आलेल्या परिस्थितीला सामोरे जा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अंतर्गत घुसमट होईल. योजनापूर्व कामाने यशप्राप्ती होईल. जबाबदाऱ्या सांभाळून धाडस करावे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती कुशल होत नाही. धनस्थानातील गुरुचे भ्रमण आर्थिक भरभराटीसाठी मदत करेल. दुसऱ्याच्या आश्वासनावर अवलंबून राहू नये. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. काही चढउतारांचा सामना करावा लागेल. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कलह टाळावा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अचानक स्वभावात बदल होईल, त्यावर नियंत्रण ठेवा. प्रलोभनापासून सावध रहा. डिसेंबर दोन हजार पंचवीस. झालेल्या आजाराने खचून जाऊ नका. योग्य उपचार करावेत. बुद्धी जागृत ठेवा. जानेवारी दोन हजार सव्वीस. आरोग्याच्या किरकोळ दुखणी उद्भवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नये. सर्वांशी जमवून घेतल्यास परिस्थिती आटोक्यात राहील. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. कार्यक्षेत्रात अडचणी उद्भवतील. लक्षपूर्वक काम करावे. धावपळीचे वातावरण राहील. बुद्धिचातुर्याने पुढे जा. लहान प्रवास होतील. मार्च दोन हजार सव्वीस. थोडे कणखर व्हा, यशस्वी व्हाल. खर्चाच्या वाढत्या प्रमाणावर नियंत्रण ठेवा. अशा प्रकारे या वर्षाचे फलादेश आहेत. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुढील भागात मिथुन राशीचे फलादेश. तोपर्यंत नमस्कार.